डहाणू समुद्रकिनारी महायुतीचा महामेळावा. मच्छीमार, आदिवासी तसेच समाजातील शेवटच्या घटका पर्यंतच्या नागरिकांचा विकास करण्यासाठी सरकार कटिबद्ध. उपमुख्यमंत्री devendrafadnavis. मच्छीमारांच्या काही गावांचं स्थलांतर केलं जाणार असल्याच्या खोट्या अफवा पसरवल्या जात असल्याचा घणाघाती आरोप राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केला. devendrafadnavis हे PALGHAR लोकसभेचे महायुतीचे भाजप उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या कार्यकर्ता महामेळाव्यात बोलत होते. फोंदा हायस्कूल समोरील मैदानावर आज महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला असून या कार्यकर्ता मेळाव्याला devendrafadnavis यांच्यासह राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, PALGHARचे जिल्हा प्रमुख भरत राजपूत, खासदार राजेंद्र गावित यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी devendrafadnavis यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडलं. डहाणू परिसर नैसर्गिक साधन संपत्तीने संपन्न असून ही साधन संपत्ती कायम ठेवून येथील विकास साधला जाईल असा विश्वास आणि आश्वासन devendrafadnavis यांनी डहाणूकरांना यावेळी दिलं. यावेळी हजारोंच्या संख्येचा कार्यकर्त्यांचा जनसागर महामेळाव्यास उपस्थित राहिला होता.
संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून मोदीजींनी महिलांकरता विशेष या ठिकाणी योजना आणल्या आहेत. आज आपण पाहू शकतो, आमच्या बारा बलुतेदारांचा विचार यापूर्वी कधीच कोणी केला नव्हता. गावगाड्यामध्ये आमचे सोनार असतील, लोहार असतील, सुतार असतील, शिंपी असतील, आमचे केश कर्तन करणारे या ठिकाणी न्हावी बंधू असतील, आमचे बारा बलुतेदार आणि आमचे शिल्पी असतील, पारंपरिक व्यावसायिक असतील, मूर्त्या बनवणारे असतील, अशा सगळ्या लोकांचा विचार यापूर्वी कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. मोदीजी पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये हे या ठिकाणी या बारा बलुतेदारांना आणि पारंपरिक व्यावसायिकांना दिले आणि सांगितलं, यांना प्रशिक्षण द्या, आधुनिक यंत्रसामुग्री द्या, यांना नवीन प्रकारच्या पद्धती शिकवा आणि त्यासोबत वित्तीय सहायता द्या. या लोकांमध्ये ही ताकद आहे की यांचा व्यवसाय आज लोकल आहे, यांचा व्यवसाय ग्लोबल करू शकतील आणि येणाऱ्या पिढ्यांना चांगला व्यवसाय देऊन त्यांनाही हे समृद्ध करू शकतील. अशा प्रकारे आमच्या बारा बलुतेदारांचा, आमच्या मायक्रो ओबीसीचा विचार हा पहिल्यांदा या
Bureau report, S B N Marathi, Dahanu.